Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टेन नंबरचा इथे लेसन बघणार आहोत, शेतकऱ्याचा मुलगा. class sixth चा टेन नंबरचा लेसन आहे की हा शेतकऱ्याचा मुलगा हा जो लेसन आहे तो इथे संवाद लेखनामध्ये हा इथे लेसन दिलेला आहे. बघा, शाळेचा पहिला दिवस होता. कुणाल पाचवीपर्यंत वेगळ्या शाळेत होता. आता त्याची शाळा बदलली होती. या शाळेमध्ये कुणाल नवीन मुलगा होता आणि शिक्षकांनाही काही विद्यार्थ्यांचा परिचय नव्हता. आता आपण सगळ्यांना एकमेकांचा परिचय करण्याबाबत शिक्षक सांगत होते. राऊत सर मराठीचे शिक्षक होते. आता इथे बघा, इथे जो संवाद दिलेला आहे या संवादामध्ये शिक्षक अगोदर काय करत आहे की मुलांची एकमेकांना ओळख करून देत आहे आणि स्वतःबरोबर देखील ओळख करून घेत आहे. ठीक आहे, तर इथे काय आहे, राऊत सर. आता राऊत सर काय म्हणतात बघा, चला आज अनेक नवीन अनेक चेहरे नवनवे दिसत आहेत. मी राऊत सर. सर बघा अगोदर स्वतःची ओळख करून देत आहे. तुमच्या सहावीच्या सहाव्या वर्गाचा वर्ग शिक्षक आहे, म्हणजे मी तुमचा क्लास टीचर आहे. आणि तुम्ही तुमचं नाव, पत्ता, शाळा आणि पालकांचा व्यवसाय असा आपापला प्रत्येकाने परिचय सांगा सांगा मला. तर बघा राऊत सर काय म्हणतात की प्रत्येकाने आपलं नाव, पत्ता, तुमचं अगोदरचं शाळेचं नाव, तुमचा पालकांचा व्यवसाय असा पूर्ण जो परिचय आहे तो मला इथे सांगायचा आहे. तर एक एक करीत मुले उभे राहिले आणि ते सर्व मुले आपला आपला परिचय सांगू लागले. आता एक मुलगा होता, तो बोलतच नव्हता. तो कोण? तर शिक्षक काय म्हणते बघा, तू का तोंड लपवतोस, आता तूच उठ आणि सांग. तर कुणाल म्हणतो, सर मी बघत होतो कोणी माझ्यासारखा आहे का. कुणाल नावाचा मुलगा येतो आणि तो काय म्हणतो की सर मी बघत होतो कोणी माझ्यासारखा आहे का. तर शिक्षक काय म्हणतात बघा, का तुझ्यासारखा म्हणजे? कुणाल म्हणतो, सर मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. एक शेतकरी होणे जेवढे अवघड असते तेवढेच त्यांचा मुलगा होणे असते. आता कुणाल असं म्हटल्यावर सर काय म्हणतात बघा, हे तर नवीनच ऐकतोय, शेतकऱ्याचा मुलगा होणं अवघड असते रे, ते कसं असतं सांगच आता. तर कुणाल म्हणतो, सर लहान लहान असतानापासून घरात अन्नधान्याने भरलेली पोती पाहिली, पण पण आई मातेरच धुवून निवडून आणायची. मी ते सारं पाहिले सर आणि पाहतोय पण. शिक्षक, अरे पण थोड्याफार फरकाने सगळं असंच असतं. कुणाल म्हणतो, नाही सर, शेतकऱ्यांचं वेगळं असतं हो. शिक्षक म्हणतात, ते कसं रे बाळा, आता तू बोल, आम्ही ऐकतो.
आता बघा, कुणाल काय म्हणतो की सर, घरी गाय आहे, आई तिचं दूध काढते, आमच्यासाठी ठेवते, बाकी थोडं पाणी टाकून विकते. आई आणि बाबा मात्र काळा चहा पितात. सर, कितीतरी लहान मोठं पण लहान मोठे पण सण येतात, पण ते आमच्यासाठी नसतातच. दिवाळीसारख्या मोठ्या सणाला ताटात एक गरम पुरणपोळी मिळते. ठेचा, भाकर, बेसन आम्हाला भाकर आम्हाला फार आवडते. शिक्षक म्हणतात, होय, पण सगळ्यांचंच तसं असतं रे राजा. कुणाल म्हणतो, माझं आहे ना सर, सर पण पण सर तुम्हाला सांगतो, कपडे घ्यायला गेलो की लक्ष जॅकेट असणाऱ्या ड्रेसकडे जायचं आणि बाबा हाफ पॅन्ट व शर्ट देव घेऊन द्यायचे, तरी आनंद व्हायचा. मग शिक्षक म्हणतात, हे असं आयुष्य अजून कोण कोण जगतं? आपल्या वर्गात सगळे शांत. सर म्हणतात की आपल्या वर्गात असं आयुष्य कोण कोण जगतं? तर सगळे शांत असतात. कुणाल, प्रयत्न कर, चांगली शाळा शिकलास तर हे सगळं बदलू शकतोस बेटा तू. शिक्षक म्हणतात की कुणाल, तू प्रयत्न कर आणि चांगली शाळा जर तू शिकलास तर तू हे सर्व बदलू शकतोस. तर कुणाल म्हणतो, ते बदलेल तेव्हा बदलेल, पण आत्ताचं काय सर? खूपदा वाटते की नरम नरम बाहुल्या असणारी बॅग घ्यावी, जाड पांढऱ्या टा पानांची नोटबुक घ्यावी, महागडे रंगीत पेन घ्यावे, पण बाबांनी जे पण दिलं त्यात आनंद मानायचा. हे नको ते नको म्हणण्याची सोयच नाही आणि नव्हतीही. तर शिक्षक काय म्हणतात बघा, कुणाल, ऐकून अंगावर काटा आला, पण आज तू बोल, तुझ्या मनातलं कळू दे आम्हाला. कुणाल म्हणतो, शाळेच्या सुट्टीच्या दिवसात लावणी, खुरपण, निंदन करायला आम्ही लहान पोरं जातो. त्या पैशामधून वह्या, पुस्तके विकत घेतो. शेतीच्या मालाचा पैसा कोठे जातो कळतच नाही. आजोबा आजींचा दवाखाना आणि वर्षभराचे देणे चुकवता चुकवता पार पाठीवरचं ओझं कमी होत नाही. सर, आम्ही किमान वर्षातून एकदा तरी चप्पल घेतो, पण जोवर त्या चपलीला ठिगळं पडून दगड आत जात नाही तोवर बाबा दुसरी चप्पल घेत नाही. उभ्या आयुष्यात बाबांनी कधी आईसाठी साडी खरेदी केल्याचं मी पाहिले नाही आणि दोन जोडीच्या वर तिच्याकडे पेटीभर साड्या कधीच पाहिल्या नाही. शिक्षक म्हणतात, आजवर अनेक विद्यार्थी आले, ज्या शब्दात तू सांगतोय ते मत कुणी समोर मांडले नाही. कुणाल काय म्हणतो बघा, कुणाल म्हणतो, सर, दोन एकराची शेती, एक वडिलोपार्जित लहान घर, यापेक्षा जास्त काहीच नाही. एकदा घरात भांडून जत्रेला गेलो, आईने पैसे उसना उसनवारी करून दिले, पण यात्रेत जाऊन ना पाळण्यात बसलो ना गरम जिलेबी खाल्ली. जसा गेलो तसाच घरी येऊन गटागटा पाणी प्यायलो. आईला पैसे परत केले. उसने घेतलेले पैसे परत करायला सांगितले. परिस्थितीने शिकवले सर आम्हाला सगळं. शिक्षक म्हणतात, तू सांगतो ते ऐकून मन सुन्न झालं रे बेटा. कुणाल म्हणतो, या आधीच्या शाळेत दुपारी घंटा वाजायची घंटा व्हायची, पांढऱ्या लाल कुल्फी विकायला येत येत असत. तिकडे लक्ष जाते म्हणून मी खेळायला जात नव्हतो. वर्गात गृहपाठ करीत बसायचो. शिक्षक म्हणतात, कुणाल, तुझे आधीचे प्रगती पुस्तक पाहिले मी. तू हुशार आहेस म्हणून या शाळेत आहेस. तुला कधी काही वाटलं तर तू हक्कानं मला सांग. कुणाल म्हणतो, सर, मागायची नाही तर मारायची सवय आहे मला. आम्ही बाजारात जातो, मुद्दाम खमंग चमचमीत वास येणाऱ्या रस्त्याने चार चकरा मारतो. त्याचा तो वास नाका नाकापासून पार पोटापर्यंत पोहोचतो. आमची मजल काय तर उकडलेली बोरं आणि शेवचिवडा खाण्यापुरती. लहानपणापासून अनेक गोष्टी गोष्टींसाठी झुरलो, पण असं सगळं असताना आयुष्य मनसोक्त जगता आलं जगता आलं वाटतं वाटत तसं हुंदडता आलं, जे आजच्या शहरी जीवनात कधीच मिळत नाही. मग शिक्षक म्हणतात, तू ज्या परिस्थितीत जगतोय त्याची आम्हाला जाणीव नाही, पण तुझं मत मन आज आमच्यापर्यंत पोहोचलं. आम्ही शेतकरी किती सहन करतो हे ऐकलं होतं, पण शेतकऱ्याचा मुलगाही काय काय सहन करतो याची पुसटशी कल्पनाही नव्हती, जे अंजन आज तू आमच्या डोळ्यात घातलंयस. आता हा जो कुणाल नावाचा मुलगा आहे तो एका शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि ज्यावेळेस व शिक्षक वर्गात आल्यानंतर प्रत्येकाला आपलं मनोगत सांगायला होतं. मनोगत म्हणजे थोडक्यात स्वतःची स्वतःबद्दल माहिती आणि तुम्ही घरी काय करता, तुमचे आईवडील काय करता, तुमच्या आईवडिलांचा व्यवसाय काय, तुम्ही कुठे राहता, अगोदरची शाळा काय, असं पूर्ण ज्यावेळेस शिक्षक विचारतात ते सांगायला लावतात, त्यावेळेस सर्व मुलं येऊन आपला आपला परिचय तिथे देऊन जातात. पण कुणाल नावाचा जो मुलगा असतो तो कुणाल हा या सर्वांना फक्त बघतच असतो आणि त्यामुळे सर म्हणतात की कुणाल आता तू उठ. अगोदर सरांना नाव माहीत नसतं, त्याचं म्हणतात की तू असं का बसतोय, तोंड लपवून का बसलायस, असं शांत का बसलायस, तू उठ आणि तूच आता आम्हाला तुझा परिचय करून दे, तू कोण आहेस, कुठून आला आहेस, याबद्दल सगळी माहिती सांग. त्यावेळेस कुणाल म्हणतो की सर, माझ्यासारखा दुसरा कोणी आहे का वर्गात, हे मी तोंड लपून हळूच बघत होतो. मग ज्यावेळेस सर म्हणतात की तुझ्यासारखा म्हणजे काय, तर त्यावेळेस कुणाल म्हणतो की मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि शेतकऱ्याच्या मुलाला देखील खूप काही सहन करावे लागते असं तो सांगतो. आणि हा जो इथे संवाद दिलेला आहे तो कुणाल आणि सरांमध्ये संवाद दिलेला आहे.
तर अशा पद्धतीने आपण आज हा लेसन इथे बघितलेला आहे. अतिशय सुंदर असा लेसन आहे शेतकऱ्याचा मुलगा. आणि त्या शेतकऱ्याच्या मुलानं त्याचं जीवन परिचय जो आहे तो त्याच्या वडिलांचा आणि त्याचा दोन्ही इथे या लेसनमध्ये सांगितलेला आहे. तर हा लेसन तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.